मारुती गोटेच्या राहत्या कोपीसमोरच्या गुडघ्याइतक्या उंच ओट्यावर मुकादम गबरू गोटे बसला होता. तोंडात तंबाखू चावीत होता. उजव्या हाताची दोन बोटं ओठांवर ठेवून बसल्या जागेवरूनच अधूनमधून पिचकारी मारीत होता. ओट्याच्या बाजूला मारुतीच्या बैलजोडीची गव्हाण होती. बैल गव्हाणीतले कडब्याचे डाखळं चघळीत होती. धाकटी न्याहारी येळ झाली होती. इतक्या सकाळीही चैत्राचं ऊन चांगलंच चटकत होतं. नजरेच्या टप्प्यात भोवतालचं वाळून कोळ झालेलं डोंगरमाथ्याचं रान दिसत होतं. वाडीच्या चहूबाजूचे दगडगोटे तळपत्या उन्हानं काळेठिक्कर दिसत होते. दिवसभरातून एखाददुसरी वावटळ कधी वाडीच्या आजूबाजूनं तर कधी वाडीवरूनच गरके घेत सुसाट पुढं निघून जाई. पालापाचोळा अन खकाणा आकाशात भिरारत होता. मारुतीच्या कोपीच्या दारावर दोन बाजूला उमटवलेले हळदीचे पिवळे जर्द पंजे उठून दिसत होते. ह्या घरी नुकतंच कार्य झाल्याची ती खूण होती. ओट्याच्या खाली रोवलेल्या परसभर बांबूच्या वरच्या टोकाला बांधलेला गव्हाचा मूठभर काड वाऱ्यानं फरफरत होता. फक्त पांढरे कान आणि अख्खं अंग काळं असलेली सुंदरी नावाची कुत्री मारुतीनं पाळली होती. ती ओट्याच्या बाजूला रांजणाच्या पान्हाईजवळ गारव्याला धापा टाकीत बसली होती. तिची नवख्या मुकादमावर सारखी अधूनमधून नजर जात होती. ती मुकादमाकडं पाहून मधेच गुरगुरत होती. गोटेवाडीतले ग्रामस्थ आपापल्या उद्योगात मग्न होते. गबरू गोटे तसा गोटेवाडीचाच. पण भावकीतल्या भांडणामुळे अन त्याच्या नको त्या उद्योगांमुळे तो गेल्या बारा वर्षांपासून निळेवाडी या त्याच्या सासरवाडीत राहत होता. बायांच्या बाबतीत त्याचं वर्तन वाईट होतं. गोटेवाडीत गबरूचं नाव काढलं की बायांच्या कपाळावर आठी आलीच म्हणून समजा. खरं तर त्याची हीच लत वतन सोडायला कारण ठरली होती. गबरू धानोरा साखर कारखान्याला ऊसतोडणी मजुरांचा मुकादम म्हणजे कंत्राटदार. राठ मिशा, काळसर रंग, पाच फुटी मध्यम पण मजबूत अंगकाठी. एका हातात सलकडं सलकडं अन दुसऱ्या हातात सोनेरी घड्याळ. डावा हाताच्या तीन बोटात सोन्याच्या अंगठ्या. गळ्यात पण सोन्याची साखळी. तोंडात नेहमी तंबाखूचा बोकाना भरलेला. त्याची बोलायची एक खास ढब, मात्र मगरुरीचा भाव. बोलताना कळलं का म्हणजे कळलं का असं सारखं म्हणायचा. खाली पांढरी ट्राउझर अन अंगात पांढराच सदरा, वर बोडखा. करडे झालेले केस, माथ्यावर जरासं टक्कल पडलेलं, गळ्यात नेहमी पांढरं मात्र निळे नाहीतर भगवे काठ असलेलं मोठं उपरणं. पायात चालताना कर्र कर्र वाजणाऱ्या बांधीव कोल्हापुरी. गबरू बोलताना विनाकारण चारदा गळ्यातल्या साखळीशी अंगठ्यानं चाळा करी.
मारुतीअण्णा, माझी बी नड हाय. कंपनीचा पट्टा पडून दोन महिने झालेत. तुझ्या लेकाचं लगीन होऊन बी पंधरा दिवस झालेत. लग्नानंतर आठ दिसाचा वायदा दिला व्हता तू. मी तसा तगाद्याला उशीरच केलाय, कळलं का? पुन्हा ओट्याच्या खाली तंबाखूची पिंक मारीत गबरू मुकादम म्हणाला. मुकादम, तुम्हाला नवीन सांगायला नको. घर म्हणतं बांधून पाय अन लगीन म्हणतं करून पाय. सारंच बजेटच्या बाहेर जातं. घर बांधायचं काम तरी माणूस दहा नाही पंधरा दिस बंद ठेवू शकतो. पण एकदा का लग्नाची तारीख ठरली म्हणजे श्राद्ध करायचं न्हाय, बापच दाखवावा लागतो. आणखी पंधरा दिसाची मोहलत द्या. अजून जरा कळ काढा. मारुतीनं गबरू गोटेला विनवणी केली. मी गंज कळ सोशीन रं अण्णा. पण कारखान्याचा अधिकारी म्हणजे कुत्र्याचं मूत. काय करू मी? त्यांनी राहिलेल्या वसुलीसाठी माझ्या मागं सारखा तगादा लावलाय, कळलं का? गबरूनं त्याची बाजू मांडली. सीझन सुरू होण्याअगोदर साखर कारखाना लेबर बांधण्यासाठी मुकादमाला उचल देतो. मुकादम ती उचल ऊसतोडीसाठी जाणाऱ्या कामगारांना त्यांच्या गरजेनुसार आगाऊ देतो. घेतलेली उचल सीझनमध्ये ऊसतोडणीचे काम करून फेडायची असते. पूर्ण सीझनमध्ये उचल फिटली गेली नाही तर लेबरकडं राहिलेली बाकी रक्कम कारखाना मुकादमाकडून अन मुकादम तगादा लावून मजुरांकडून परत घेतो. गुदस्ता मारुतीनं तीस हजाराची उचल घेतली होती. सीझनमध्ये वीस हजार फेडले अन दहा हजार बाकी राहिले होते. त्याच्या वसुलीला गबरू मुकादम मारुतीकडं आला होता. हे बघा मुकादम, वावरात आठ दिसात बेलं टाकून लगोलग पाळी मारून घेतो अन बैलांना घोडेगावच्या बाजारात उभं करतो. मारुतीनं त्याचा बेत सांगितला. पण आता काहीतरी दे गड्या मारुती अण्णा. रित्या हातानं मला परत पाठवू नको, कळलं का? मुकादम म्हणला. बोलताना तो अधूनमधून सारखा कोपीत डोकावतच होता. त्याला मारुती अण्णाच्या घरात नव्यानं आलेल्या सुनेला पाहायचं होतं. ते मारुतीच्या नजरेतून सुटलं नव्हतं. मुकादम, अहो दात कोरून पोट भरायची येळ आली. त्यात आणखी एक नवीन पोट घरात आलंय. ज्याच्या घरातलं त्यालाच माहीत असतं. खिशात थोडं जरी पाणी असतं तर इतकी गुळणी धरली नसती मी. तरुणीनं मारुतीनं त्याची हत हतबलता व्यक्त केली. वश्या, तुझ्या आईला च्या ठिवायला सांग. कोपीत डोकावत मारुती लेकाला म्हणला. वसंत, गुळणा करायला जरा पाणी बी दे रे. ठेरून कोपीत डोकावत मुकादम बोलला. चुड्याचा आवाज झाला. पाठोपाठ पैंजणही किणकिणली. गबरूला वाटलं वसंतची नवरीच आपल्याला पाणी घेऊन येते की काय. त्याचं मन कलकन खुललं. वसंत पाण्याचा तांब्या घेऊन कोपीबाहेर आला. गबरूचा चेहरा पडला. त्यानं वसंतच्या हातून तांबा घेतला. तोंडातला तंबाखूचा इडा उजव्या हाताची तर्जनी तोंडात घालून काढून फेकला. ओट्याच्या खाली खाकरून खोकरून गुळणा केला. तोंडावर पाण्याचा शिपका मारला. रिकामा तांब्या वसंतच्या हातात दिला. गळ्यातलं उपरण्यानं तोंड पुसलं आणि पुन्हा पोत्यावर येऊन बसला.
गबरूला वाटलं, आता मारुतीच्या सुनानं चहा तरी घेऊन यावं, म्हणजे नजर भरून पाहता येईल. वसंत रिकामा तांब्या घेऊन कोपीत गेला आणि एका लहानशा थाळीत चहाचे दोन कप घेऊन लगेच बाहेर आला. मुकादमाच्या कपाळावर आटी उमटली. तो जोरजोरानं फुरके मारीत मारीत चहा पिऊ लागला. रिकामा कप थाळीत ठेवीत त्यानं पुन्हा मिशावरून अन ओठांवरून उपरणं फिरवलं. मारुती अण्णा, आता मला पक्का वायदा दे. पंधरा दिवसाऐवजी तीन हप्त्याचा दे. पण पुढच्या येळाला मी तुझं काही ऐकणार नाही. चांगल्या संबंधात व्यवहार मिटलेला बरा. उगा मला वाकडं बोट करायला लावू नको. माणूस वाईट नसतो रे अण्णा, पैसा वाईट असतो. असं होऊ देऊ नको, कळलं का? सदऱ्याच्या खिशातून तंबाखूची चंची काढीत मुकादम म्हणला. इड्यात चुना घालून हातावर मळू लागला. दोन्ही हाताच्या पंजावर इडा घोळला. बुकटी काढून टाकली. बुकटीच्या झणक्यानं मारुती अण्णाला एकीपाठोपाठ एक तीन चार शिंका आल्या. मुकादम, तीन हप्त्याच्या आत तुमच्या हातात तुमचे दहा हजार असतील बरं. अगदी पक्कं. गबरू मुकादम पोत्यावरून उठला. त्यानं शिटावरची ट्राउझर झटकिवली. गळ्यातलं उपरणं नीट करीत ओट्याच्या खाली उतरला. सुंदरी सावध झाली. ती बसल्या जागेवरूनच गबरू मुकादमावर भुंकू लागली. गबरूनं रागीट तिरकी नजर तिच्यावर टाकली. मारुतीनं सुंदरीला दापलं तसं शेपटी हलवीत गुरगुरत ती गप्प झाली. मारुती अण्णा, आता मी तुला तीन हप्ते एक शब्द बोलणार नाही. त्याच्या पुढच्या हप्त्यात पैसं घेतल्याबिगर जाणार नाही, कळलं का? येतो मी. कोपीच्या आत तिरकी नजर टाकून म्हणत मुकादम ओट्याखाली घोडीला लावलेल्या बुलेटवर बसला. गळ्यातलं उपरणं सुधरून गुंडाळलं. बुलेटला एक भरून किक मारली तशी ती एका तालात टॉक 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 वाजू लागली. गिअर पडला आणि बुलेटचं ओरडणं आणखी वाढलं. गबरू गोटेची बुलेट गोटेवाडीपासून मोठ्या डांबरी रस्त्यापर्यंतची तीन फर्लांगाची चढणाची गाडीवाट चढू लागली. वाऱ्यानं गबरूचे कपडे फडफडत होते. डांबरी रस्त्याला लागताच त्यानं पुढचा गिअर टाकला तसा फटफटीचा आवाज बदलला. माळाच्या माथ्यावरून गबरू दिसेनासा झाला. मारुती आणि वसंत चूळ भरून न्याहारीला बसले. बाजरीची भाकरी, खलासणीचं भरलेलं वांग्याचं कालवण, वर तोंडी लावायला आंब्याचं खारसण, पापड आणि कांदा. वसंतला त्याच्या स्वतःच्या हिवराच्या शेतात बेलं टाकायला जायचं होतं. तीन एकराचा तुकडा. तोही भुरमाट. वसंतनं कालच भिसेवाडीला जाऊन नांगरी ठोकून आणली होती. फाळ शेवटून आणला होता. वसंता, हे मुकादमाचं बेणं पुढच्या येळाला दारावर येईल तेव्हा पहिले त्याच्या हातावर दहा हजार रुपये ठेवायचं. ह्यो सुक्काळीचा दिसतो तेवढा साधा नाही. आज जेवढं रान निघन तेवढं काढ. उद्यापासून जरा सकाळीच निघ. शिराळाचं रान चांगलं निघतंय. आठ दिवसात बेलं टाकून पाळी बसली पाहिजे.
परवाचा मंगळवार सोडून त्याच्या पुढच्या मंगळवारचा घोडेगावचा बैलाचा बाजार मिळाला पाहिजे. जेवताना मारुती लेकाशी बोलत होता. उज्ज्वला नवरा अन सासऱ्याला जेवण वाढीत होती. हवं नको ते पाहत होती. अण्णा, कोणाकडं याजबाट्यानं काम होत असनं तर पहा ना. बैलजोडी काढायला न्हाय मन व्हत माझं. दारात लक्ष्मी असली म्हणजे घर भरल्यासारखं वाटतंय. मग एका टायमाचं खायला नसलं तरी चालन. वसंतानं मनातली कळकळ व्यक्त केली. अरे लेका, मला खुट्यावरच्या जित्राबाला दावं लावायची कुठं हौस हाय. पण याजबाट्यात मी लई पळून निघालोय बघ. जीवाला सारखा काच राहतो. खोरीला येतो माणूस अगदी. मुद्दल राहते जाग्यावर आणि याजाचा डोंगर वाढत जातो. मारुतीनं समजावून सांगितलं. मग जोडी तरी नका काढू. एकच बैल काढून काम धाकत असन तर बघा. आणि लोकांची लग्नाची उधारी, त्याचं काय करायचं? हे व्यापारी लोक त्यांचा माल इकुस्तवर लई गोड बोलत्यात. वसुलीच्या टायमाला त्यांची खरी जात दाखवित्यात. वसंत गप्प झाला. तो मनातून नाराज झाला होता. दोन्ही बैलात त्याचा भारी जीव. बैलजोडीची सुबान्या मोन्या अशी हौसेनं नावं ठेवली होती. मारुतीला तशी जित्राबाची मोठी पारख. ही जोडी त्यानं गुलदा गुला गुदास्ताचीच घेतली होती. त्यासाठी तो दौंडच्या बाल बैल बाजाराला गेला होता. दोन्ही बैलांना विकत घेतलं तेव्हा त्याने नुकतेच कडदात केले होते. जित्राब जातवान होती. कोणत्याही कामाला शेर. नुसते आवाजाचा इशारा. सुबान्या मोन्याच्या पाठीला कधी आसूड शिवला नाही. कधी आपसात झुंज नाही की कधी घरातल्यांना शिंग वर करणं नाही. वसंत दिवसभर कुठं गावागवात्री गेला आणि तो सांच्याला घरी येताना दिसताच त्याला पाहून दोन्ही बैलांचं हुंबरणं सुरू. वसंत घरी आल्यावर पहिलं बैलांना भेटणार. त्यांच्या पाठीवर हात फिरवणार. दोघांच्याही खांद्याला, मानेच्या पाळीला खाजवणार, चोळणार. दोन्ही बैल कान मागं पुढं करीत त्याच्याकडं पाहणार. वसंत त्यांच्या पाठीवर थोपटून घरात जाणार. घरात गेल्याबरोबर आईला जाय आई जायला पहिला सवाल, आई, बैलांना वैरण घातली होती का? पाणी किती वेळा दाखवलं? सावलीत बांधलं होतं का? वसंत रात्री झोपण्याअगोदर बैलांना वैरण सोडणार आणि मगच भुईला अंग टाकणार. उन्हाचे दिवस आहेत. सकाळच्याला पारखभर आणि सांच्याला पारखभर आऊत हाणलं तरी हप्त्याभरात होऊन जाईल. मारुती अण्णा म्हणला. वसंत काहीच बोलला नाही. दारात सुंदरी ताटाकडं पाहत उभी होती. नांगरीचा फाळ शेवटा शेवटल्याला हाय, घास कमी धर. मारुतीचं मुलाला सूचना देणं सुरूच होतं. त्यानं जागेवरूनच ताटातली अर्धी भाकरी सुंदरीला टाकली. अण्णा, मी पुण्या मुंबईहून नाही आलो. कालच नाही शेती करायला लागलो मी. वसंत जरा चिडूनच बोलला. अव, तो का पहिल्यांदा अवताला चाललाय का? गप जेवा की. मारुतीची बायको जाईबाई चुलीजवळूनच वरडली.
बरं बाबा, राहिलं म्हणत मारुतीनं जेवण आटोपून हात धुतला. ताटाचं दर्शन घेतलं आणि उपरण्यानं तोंडणी घाम पुशीत कोपीबाहेर आला. पाठोपाठ वसंतचंही जेवण झालं. त्यानं नांगरी, नांगरीचं जू, येटण, कोंडक आणि कडब्याच्या दोन पेंढ्या गाडीत टाकल्या. बैलांना घांगाळानं पाजी पाजलं, पाणी पाजलं, येसनी नीट करीत कसरा लावला. तशी बैलांनी पोटे टाकली. त्यांचं मूत मातीत जिरून एक वेगळाच दर्प पसरला. वसंत गाडी झोपू लागला. जूला शिवडा घातल्या. बैलांची खुट्यावरची दाव्याची बिरडे सोडून कासरा लावला. त्याची तिरकी नजर दारात उभ्या असलेल्या उज्ज्वलावर जात होती. ती गालातल्या गालात हलकसं हसून वसंतकडं पाहत होती. वसंतनं गाडी झोपली. डोक्यात उन्हाची गोल टोपी घातली आणि सुबाण्याच्या चौकार हात ठेवत छ्या सुबान्या असं म्हणत गाडी वळवली आणि वावराकडे निघाला. गाडीबरोबर सुंदरी पण निघाली. ए बाई सुंदरा, अगं तू कुठं निघलीस? ए चुंचू चंद सुंदऱ्या, ए अगं ए सुंदराबाई, कशाला जातेस उन्हात पोळायला? घोडं मेलं वजन आणि शिंगरू मेलं येरझाऱ्यान. ये ये. मारुती कुत्रीला बोलवू लागला. तिनं फक्त उभं राहून एकदा मागं वळून मारुतीकडे पाहिलं आणि पुन्हा गाडीखाली चालू लागली. नाही ऐकायचंय तुला, जा तरफड, मारुती सिंद्रकडं पाहत वैतागून म्हणला. एकदा दगडी वाड्यातला सुबाना गोटेनं मारुतीला विचारलं, मारुती अण्णा, माझ्या नावावरून तू बैलाचं नाव ठेवलं का काय? आणि तुझ्या कुत्रीचं आणि माझ्या म्हातारीचं नाव एकच कसं? सुबाना आणि मारुती तसे समवयस्क. आईला ह्यालाच म्हणतात चोराच्या मनात. अरे सुबाना, ते वसंताचं काम. तुझ्या नावावरून त्यानं बैलाचं नाव ठेवलं असतं तर आमच्या गाईचं नाव बकुळी नसतं ठेवलं, रखमा ठेवलं असतं तुझ्या बायकोवरून. योगायोगाच्या गोष्टी आणखी काय. नाही, मनात आलं म्हणून विचारलं, सुबाना म्हणला. नावाची यमक चांगली जुळत्यात म्हणून सुबान्या मोन्या अशी नावं ठेवलीत. आणि माझी कुत्री वाडीतल्या साऱ्या कुत्र्यांमध्ये उजवी दिसती म्हणून तिला म्हण आम्ही सुंदरी म्हणतोय, मारुती बोलला. सुबाना गोटेची शंका दूर झाली. वसंतला शेताकडं काढून दिल्यानंतर मारुतीनं बकुळीला पाणी पाजलं. तिच्या पाठीवरून हात फिरवला. ती जंदायला महिन्याभरावर आली होती. त्यानं बकुळीला लिंबाच्या सावलीत बा बांधून वैरण सोडले. ओट्यावर आला. दारात सोडलेल्या वाहना पायात सरकवल्या. डोक्यात टोपी घालीत बायकोला म्हणला, जाई, मी येतो का जरा मंदिराकडून. सासू सुनेच्या न्याहाऱ्या झाल्या. उज्ज्वला खरकटी भांडी घासू लागली. जाईनं कोपी झाडून घेतली. उज्ज्वला, मी वाड्यावरून येते ग जरा, शिराई कोपऱ्यात ठेवत जाईबाई म्हणली आणि गाजर ओढ्याच्या खालच्या अंगाला असलेल्या दगडी वाड्याच्या जोत्यावर बसलेल्या भावकीतल्या बायकांकडे निघून गेली.
उज्ज्वलाच्या अंगाचा हळदीचा दर्प अजून पुरता गेला नव्हता. हातावरची मेहंदी जशीच्या तशीच होती. अगदी गर्द लाल. मायबापाच्या घरी चुडीदार किंवा लेंगा मानलेल्या राहणारी उज्ज्वला फिकट पिवळ्या साडीत भरदार आणि उठून दिसत होती. तिच्या अंगातलं झंपर तंग वाटत होतं. पातळ साडीमधून तिचं वक्ष अधिकच उठून दिसत होतं. कमानीदार बांधा आणि लांबसडक हात, टपोऱ्या डोळ्यांच्या मध्ये धारदार नाक, रूपाला शोभणारा हलकासा सावळा वर्ण, हनुवटीच्या वर मादकतेने टच्चून भरलेले ओठ, दाट केसांची एकेरी वेणी तर पाठीवरून सुटून कमरेच्या खाली लोंबत आली होती. एखाद्या कवीनं तिचं सौंदर्य न्याहाळीतच बसावं आणि तिच्याकडं पाहून त्यांच्या शब्दांनी मूक व्हावं. मात्र तिला त्या सौंदर्याची अजिबात मिजास नव्हती. जाणीव तरी होती का नव्हती कोण जाणं. कस्तुरी मृगासारखाच प्रकार म्हणा ना. उज्ज्वलाच्या सौंदर्यापुढं वसंतचं देखणेपण सुमारच होतं. नव्यानंच घातलेल्या आहेव लेण्याचं तिलाही अप्रूप वाटत होतं. तिच्या हालचालींनी पैंजणांचा आणि चुड्याचा मधुर आवाज उठे. त्याला साथ झिलकऱ्यानं बारीक झील धरावी तसा जोडव्यांचा हलकासा आवाज निघे. दृष्ट पडताच केवळ पुरुषानंच नव्हं तर बाईनंही पुन्हा एकदा तरी तिच्याकडे मागं वळून पाहावं असं उज्ज्वलाचं साडीतलं सौंदर्य होतं. रूपवान बायको मिळाली म्हणून वसंत खुशीत होता. भांडी घासून झाल्यावर उज्ज्वलानं मोरीत हातपाय धुतलं. तोंडावरून पाणी फिरवलं. ती शितीला लटकविलेल्या फुटभर आरशात डोकावली. अजूनही डोळ्यात रात्रीच्या जागरणाचा हलकासा रक्तिमा दिसत होता. डोळ्यांवरला तो कैफ पुरता उतरला नव्हता. तिचं मन पुलकित झालं. डाव्या बाजूच्या ओठाखालच्या तिळावर तिची नजर स्थिरावली आणि तिला आठवले ते रात्रीचे श्वासात श्वास कोंडलेले, एकमेकांचे हात विळख्यात अडकलेले, हळूच सुटलेली परकराची गाठ, हलक्या हातानं मोकळं झालेलं झंपरचं एक एक बटण, अंगप्रत्यंगावर उमटणाऱ्या तरंगाच्या लहरीवर लहरी, उरात दाटलेलं एक अनामिक काहूर, श्वासात चढत जाणारी उष्णता आणि ती रगदार गच्च मिठी, घट्ट घातलेला विळखा, अंगप्रत्यंगाच्या रोमारोमातून पाझरणारी मादकता, हवासा हवासा वाटणारा तो स्पर्श, उभयतांत चढत जाणारा तो कैफ, दोन जीवांची लयबद्ध गतिमान घुसळण, मनमुराद मदमस्त. नवरा समोर नसतानाही उज्ज्वलाच्या नजरेत लाज दाटून आली. तिचं हसू आरशात प्रतिबिंबित झालं. तिने एक दीर्घश्वास घेतला. एक नजर स्वतःवरून फिरवली. सायंकाळ होण्यास अजून बराच अवधी असूनही तिचं मन वसंतची वाट पाहू लागलं, पुन्हा रात्र फुलण्यासाठी. सूर्य गोटेवाडीच्या डोक्यावर आग ओकत होता. जशी ऊनं अधिक चटकू लागली तसं दगडी वाड्याच्या जोत्यावरच्या बायका उठून आपापल्या घराकडं पांगल्या.
जाई घरी आली. बैलाच्या गवणीतले डाखळं उचलून तिनं वळाईजवळ टाकलं. बैलाखालचं नुकतंच पडलेलं शेण उचलून झाडून घेतलं. लिंबाच्या खोडाजवळ शेणाचा गंज होता. लहानशा जर्मनी बादलीत पाणी घेऊन ती गोवऱ्या थापू लागली. थापलेल्या गोवऱ्या कोपीवर टाकल्या. कालच्या गोवऱ्या उलटून टाकल्या. हातपाय धुवून कोपीत आली. उज्ज्वला लग्नाच्या फोटोंचा अल्बम पाहत बसली होती. उज्ज्वला, पड आता जराशी उन्हाचं. मी लिंबाखाली गोधडीले दोरे घालते, म्हणत जाईनं वलानीवरची अर्धवट शिवलेली गोधडी घेतली आणि लिंबाच्या सावलीत गेली. उज्ज्वलानं अल्बम बाजूला ठेवला. माहेराहून आणलेली साड्यांची सुटकेत सुटकेस उघडली. ती निश्चिंत मनानं एकेका साडीवरचं डिझाईन, तिच्यावरचा परकर आणि ब्लाऊज पाहू लागली. सुटकेशीतली एक साडी काढताना तिच्या हाताला अलगद एक लहानशी बाटली लागली. तशी ती जराशी दचकली. अत्तराची बाटली होती ती. तिनं त्या बाटलीचं झाकण मेहंदीनं सजविलेल्या निमुळत्या बोटांनी हळूच सैल केलं. तसा अत्तराचा सुगंध घरभर पसरला. उज्ज्वलानं डोळे मिटून एक दीर्घ श्वास घेत त्या सुगंधाचा आस्वाद घेतला. क्षणात तिचं चित्त पेढीच्या म्हसोबाच्या जत्रेला, जत्रेतल्या पाळण्याला आणि पाळण्यात तिला निरखणाऱ्या रावशाला आठवू लागलं. ओठांवर विषादपूर्ण हलकंसं हसू उमटलं. तिची नजर हातातल्या बाटलीवर खिळली. बोटांनी पुन्हा सुटकेशी तळ चाळला. रावशाची ती चिठ्ठी आणि चिठ्ठीच्या घडीत त्याचा पासपोर्ट साईजचा फोटो. तिच्या मनात एकच वाक्य येऊन गेलं. खरं तर मी या अत्तराच्या सुगंधात दरवळायला हवे होते, पण. मात्र दुसऱ्याच क्षणी तिचं मन बेचैन झालं. त्या दिवशी निरोप घेतानाच रावसाहेबांचा एक एक शब्द तिला आठवू लागला. उज्ज्वला, मी पण तुझ्यासारखाच गरीब घरातला आहे. मात्र तू जर नाही म्हणलीस तर तो दिवस माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस समज. उज्ज्वलाच्या उरात धस्स झालं. त्या दिवशी पाठमोरा जाणारा रावशा उज्ज्वलाचा पाठलाग करू लागला. तो दिवस माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस समज हे वाक्य उज्ज्वलाच्या डोक्यात घुमू लागलं. रावशाच्या हातावर गोंदलेलं नाव उज्ज्वलाच्या विचारांनी गती घेतली. रावशाच्या तालमीचं साचेबद्ध पिळदार शरीर आणि देखणा चेहरा तिच्या डोळ्यासमोर दिसू लागला. माझं लग्न झाल्याचं त्याला कळल्यावर खरंच त्यानं जीवाचं काही केलं तर? आपण अलगद पोलिसांच्या जाळ्यात अडकणार. अजून सुरूही न झालेल्या संसाराचं वाटुळं होणार. बाहेर खयाली कलंकित कुलटा अशा दूषणांची सरबत्ती. माहेरी सासरी आणि सगळ्या नात्यागोत्यात नाचक्की होणार. न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा. न माहेराला थारा मिळणार न सासरला. मग आपल्या आयुष्याचं कसं होणार? काय पेरून ठेवलंय नशिबानं पुढच्या आयुष्यात? एकदा अनेकदा विचार उज्ज्वलाच्या डोक्यात थैमान घालू लागले. तिला दरदरून घाम फुटला. तिनं तो घाम साडीच्या पदरानं अलगद टिपला. रावसाहेब काही केल्या उज्ज्वलाच्या नजरेआड होत नव्हता. तिनं अत्तराच्या बाटलीचं झाकण गच्च लावलं. बाट बाटलीबरोबर एक चिठ्ठीही. ती एकमेव त्याची लिखित आठवण. ती चिठ्ठी आणि बाटली कुठेतरी दूर फेकून द्यावी असं तिला वाटलं.
पण पण तसं केल्यानं मनातला तो प्रसंग अन रावशा थोडीच मिटणार होता. रावशा पण तिच्या मनात जत्रेतल्या पहिल्या नजरेतच भरला होता. प्रेम काही कुणाशी ठरवून होत नसतं. कुणाशी मन जुळतं ते निसर्गाच्या संकेतानंच. हृदयात क्षणार्धात उमलणारा तो सात्विक अंकुर असतो. उज्ज्वलाचा श्वास आणखीनच वाढला. छाती वर खाली होऊ लागली. तिला ती बाटली फेकावीशी वाटत होती आणि वाटतही नव्हती. अशी कशी ही मनाची उलाढाल? तिनं ती बाटली चिठ्ठीसह सूटकेसच्या चोर कप्प्यात ठेवून दिली. नव्हे, तिला ठेवावीशीच वाटली. आता तिला सूटकेशीतलं इतर सामान पाहावंसं वाटेना. उन्हं उतरल्यावर वाडीपासून उत्तरेला डोंगरात दोन किलोमीटरवर असलेल्या पळसाच्या खोरीतल्या शेवडीवर पाणी आणायला जायचं होतं. या वाडीत पाण्याचं मोठं दुर्भिक्ष्य. ह्या वाडीच तशी अतिशय आडवळणी अन अडचणीच्या ठिकाणातली वस्ती. गोटेवाडी लहान मोठ्या दोन अडीचशे माणसांचं खेडं. खेडं कसलं? खेडं तरी मोठं असतं हिच्यापेक्षा. वाडीच ही. तीही दोन भागात फाकलेली. गाजर ओढ्यानं तिला दुभंगवलेलं. गाव मात्र सगळं गोटेकुळीचंच. गबरू गोटे सोडून एकालाही पाच सात एकराच्या जमिनी नाहीत. गबरू खालोखाल फक्त सुबानाला तेवढा बारा एकर जमीन होता. गबरूला बत्तीस एकर जमीन. मात्र सगळी वडिलोपार्जित अन कोरडवाहू. वाडीकऱ्यांच्या तशा सगळ्याच जमिनी बरडाखरडाच्या अन भुरमाट. आजूबाजूला सगळा डोंगराळ भाग. ना संपर्काचं साधन ना दळणवळणाचं. इथली सोयरीक जमणं म्हणजे बिचाऱ्या लेकीबाळीला जणू शिक्षाच. नशिबाचा भोग समजून सगळं सोसायचं अन भोगायचं. पावसाळ्याचे तीन चार महिने तेही कधीकाळी सोडून सालोसाल गाजर ओढा कोरडा ठणठणीतच. गोटेवाडी ऊसतोडणीच्या मजुरीवर जगणारी. मुकादम गावचा नाही. जो एक हाय तो गावात राहत नाही. सीझनच्या दिवसात दांडगी माणसं तोडली जात. म्हातारी अन लेकरं वाडीवरच राहत. हे प्रत्येक सीझनला ठरलेलं. विजेच्या दिव्यांचे खांबसुद्धा अजून वाडीत पोचले नव्हते. अख्ख्या गावात सुबाना गोटे याचाच फक्त घडीव दगडांचा बांधीव एकमेव पक्का नि दांडगा वाडा. तोही त्याच्या आजोबानं बांधलेला. हीच या वाडीची विशेष ओळख. बाकी पत्र्याची तीन चार पक्की घरं सोडली तर सगळ्या पाचटाच्या कोपऱ्या. वाडीतले सारे जीव एकमेकांच्या आसऱ्यानं राहणारे. दुःखानं कमवून सुखानं खाणारे. वाडीला खानदानी गरिबीचा वारसा बापदाद्यांपासून चालत आलेला. त्यामुळे चोरा चिलटांची कोणालाच भीती नव्हती. अशा ठिकाणी उज्ज्वलाचं नशीब तिला घेऊन आलं होतं. उज्ज्वलानं सूटकेस बंद केली आणि तशीच लोखंडी पलंगाखाली सरकवली. शंकर तात्यानं म्हणजे तिच्या बापानं मोठी काटकसर करून तिला लग्नात लोखंडी पलंग, गादी आणि एक लोखंडी कपाट दिलं होतं. उज्ज्वलाच्या नजरेसमोरून रावशाची चिठ्ठी सरकत नव्हती. ती पलंगावर आडवी झाली. तिला पुन्हा तो चिठ्ठीतला मजकूर, रावशाचं वळणदार अक्षर, बदामाच्या चित्रातलं तिचं नाव आणि चिठ्ठीच्या शेवटचं दोन शब्द, फक्त तुझाच. आणि तो पासपोर्ट आकाराचा फोटो.
तिनं ती चिठ्ठी फोटोसहित तिच्या माहेरच्या घरात कोणाचा हात पोचणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं ठरवलं. उज्ज्वलाच्या मनात रावशानं थैमान घातलं होतं. ती ऐकून होती, प्रेमानं वेडे झालेले लोक कायबी करत्यात. रावसाहेब थेट इथं माझ्या सासरी येऊन दारात उभा राहिला तर? आणि उज्ज्वलाच्या उरात पुन्हा धस्स झालं. तिच्या कपाळावर घामाचे थेंब.